काँग्रेसमधील नाराजीचा सूर आता दिल्लीपर्यंत ऐकू येतोय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे दिल्लीमध्ये आहेत. विधान परिषदेमधील क्रॉस वोटिंगमुळे काँग्रेसमध्ये नाराजी पसरलेली आहे. हायकमांडनं रमेश चेन्नीथला यांच्याकडनं या संदर्भातला सगळा अहवाल मागवलेला आहे. काँग्रेसमधील काही आमदारांवरती कडक कारवाईची शक्यता वर्तवली जाते. प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंवरती हिरामन खोसकरांचेही आरोप आपल्याला या निमित्तानं बघायला मिळत आहेत. तर नाना पटोले हे आज दिल्लीमध्ये आहेत, त्यामुळे दिल्लीमधनं काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर हिरामन खोसकर यांनी सुद्धा नाना पटोले यांच्यावरती आरोप केलेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. किरण ताजणे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबतच काँग्रेसचे हिरामन खोसकर सुद्धा आहेत. किरण, थेट जाऊयात आपण Nashik मध्ये. किरण ताजणे यांच्यासोबत आमदार हिरामन खोसकर आहेत.
काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की त्यांचे वर वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी केले होते. त्यांनी देखील क्लॅरिफिकेशन त्या सगळ्या संदर्भात दिलं होतं. आज थेट नाना पटोले दिल्लीमध्ये गेलेले आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे थेट जाणून घेऊयात. खोसकर साहेब, तुमचे प्रदेशाध्यक्ष दिल्लीत गेले.
नाही, आता मी सकाळी जनरली दिलेले आहे, ते मोठाले नेते, त्यांच्या मी बदल नाही. माझं त्यांनी जे झालं ते 2 दिवसापूर्वी दिलं, आज काही मी देऊ शकत नाही. थोरात साहेब असतील, पटोले साहेब, हे मोठाले नेते आणि त्यांचा अधिकार आहे. त्यांनाही जरी घागले असतील, समजा त्यांना वाटलं पक्षाची बदनामी होती, सगळं बदनामी होती, परंतु त्यांनी तो राग व्यक्त केला. मला होतं काय, मी ते बोललो, स्पष्ट बोललेलो आहे. त्याच्यामुळं रोज रोज बोलणं नेत्यांच्या विरुद्ध, पक्षाच्या विरुद्ध म्हणजे
पण खोसकर साहेब, एक मुद्दा असा आहे की तुम्ही क्लॅरिफिकेशन दिलंय की मी मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलंय, तरी देखील तुमच्या नेत्यांना संशय, तुमच्यावर असा संशय निर्माण का होण्याची वेळ आली?
हो ते केलेलं आहे ना ते आता ते दिलं, 2 दिवस दिलं, आता तिसऱ्यांदा मी देऊ शकत नाही. जे दिवशी दिलं स्पष्ट, सकाळी पण दिलं, त्या दिवशी दिलं, माझं म्हणणं ते तर मी मांडलं. आता रोज रोज मांडणं, आपण एवढा मोठा नाही ना, पक्ष एवढा, आपण साधा माणूस आहे.
खोसकर साहेब, तुमच्यावर कारवाई होईल अशा स्वरूपाची माहिती आहे. पक्षांतर्गत ही सगळी कारवाई होत असली, या कारवाईकडे कसं बघ?
कारवाई शेवटी पक्षश्रेष्ठी आहे, त्यांना वाटलं ते कारवाई करतील ना, ते काय ना पक्षाची बदनामी होते, खरं निघालं तर कारवाई करतीलच, थोडं सोडणार आहे का बघ खोसकर काही पक्ष चालू असं नाही. समजा त्यांना आढळलं ते काही सोडणार आहे, मग खोसकर असो कोणी असो त्याच्यावर त्यांना कारवाई करणं गरजेचं आहे.
तुम्ही म्हणताय एका बाजूला मी काही केलेलंच नाही, हे चुकीचं का?
नाहीच केलं, पण मग तुम्ही म्हणता कारवाई केलं तर कारवाई कसे करतील? त्यांना खरं आढळलं तरच करतील ना.
मग कारवाई जर झाली तर तुमच्यावर अन्याय होईल असं तुम्हाला वाटतं का?
आज मी माझं स्पष्ट मी भूमिका मांडलेली आहे, सगळी मांडली जी मांडायची होती ती, त्याच्यावर काय निष्पन्न होईल ते होईल. असे आज म्हणजे रोज रोज बोलणं आपण
तुमच्यावरच का ही संशयाचं धुकं निर्माण झालं?
माझ्यावर नाही, जे काय हात ना असं माझ्यावर नाही, हे 6, 7, 8 मतं फुटले त्याच्यावर सगळ्यावर आहे, एकट्या खोसकरवर थोडंसं आहे ते.
तुमच्यावर जाणून बुजून होतं असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता जे मी माझं मत मांडलं ते आज रोज रोज मांडणं बरं नाही. जे सकाळी मांडलं त्याच्यातून आपण घेऊ आणि त्याच्यातून मावी लावा बस माझं.
खोसकर साहेब, सुरुवातीपासूनच तुम्ही काँग्रेसच्या अनेक व्यासपीठावर गेले नाहीत म्हणूनही टीका झाली.
नाही, प्रत्येक वेळेस
नंतरच्या काळामध्ये तुम्ही महायुतीच्या संपर्कात आहात असं वारंवार टीका होते. का तुमच्याबद्दलच असं हे सगळं संशयाचं धुकं निर्माण होतं?
परिस्थिती ZP 25 वर्ष मी चालवलेली आहे. प्रत्येक हेडून हेड मला माहिती आहे. त्याच्यामुळं इथं इथं दावेन मोती करून काही तिथं विकास होत नाही. मला विकास निधी आणि सत्ता कोणाची असो, एक एक प्रत्येक मंत्र्याकडे जावं लागतं, पाया पडावं लागतं. समजा एखाद्या मंत्र्याने दोनदा सांगितलं, तीनदा सांगितलं, चौथ्यांदा गेला तर तो आपण म्हणतो की या आमदाराला मतदारसंघाचा विकास करायला आवड आहे, देता. आता CMनी मला दोनदा तीनदा इकडं सांगितलं मला मदत करा, नाही केली. 3 वेळेस CM माझ्यावर नाराज, चौथ्यांदा गेलो, पाया पडलो, विनंती केला, पॉझिटिव्ह पत्रावर सही केली. वाटतंय प्रत्येकाला, आम्हाला आमची सवय अशी, सकाळी उठलो आम्ही प्रत्येक मंत्र्याला जातो, पाया पडतो, काम मागतो. ज्याला वाटलं वाटतं. आता समजा मतदारसंघात राहणारे काही नीट काँग्रेसचे लोक नाही, BJPचे आहे, शिवसेनेचे आहे, राष्ट्रवादीचे आहे, पवारगट आहे, सगळे पक्षाचे राहत्या, अपक्ष पण राहत्या. आणि ते काही पक्षासाठी थोडंच करतो आपण, जनतेसाठी करतो. वरचे लोक नेते कुठल्याही पक्षाचे असू द्या,
पण तुम्ही हे सगळं नाना पटोलेंना किंवा बाळासाहेब थोरातांना, वरिष्ठ नेत्यांना तुम्ही सांगितलं नाही का? तुम्ही पक्षाशी जे प्रामाणिकपणे काम करताय तरी देखील अशा स्वरूपाचा तुमच्यावर संशय का निर्माण केला जातो? काय नेमकी कारण आहे?
काय होतो माणूस चिडल्या म्हणून कोणी बोलतो. आपल्या घरामध्ये एखादी गोष्ट झालं, ग्रामपंचायतीमध्ये समजा कुठं काही कमी जास्त झालं तर जे वरिष्ठ ग्रामपंचायतीमध्ये चिडता, हा फुटला ते फुटला, साहजिक आहे त्यांचं फुटणं बोलणं, त्याच्यात आम्ही कुठं हे करणार नाही. त्यांना वाटलं खरंच खोसकरनी मतदान विरोधात केलं तर ते कारवाई करतील, आपल्याला काढून टाकतील. परंतु रोज रोज बोलणं एवढ्या मोठ्या नेत्याशी मला, मी छोटा माणूस,
पण मग विधानसभेच्या पूर्वी तुम्ही महायुतीमध्ये जाणार अशा स्वरूपाची चर्चा आहे.
शक्यच नाही,
तुम्ही महाविकास आघाडी सोडून महायुतीची वाट धरणार?
जाणारच नाही. मी शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार आहे. काँग्रेसचे वरिष्ठ संपत नाना असतील, सगळे जे काही महाविकास आघाडीचे पवार साहेब गट, उद्धव साहेब गट यांनी काँग्रेसचे थोरात साहेब राहू, आपला नाना पटोले साहेब, हे महाविकासच्या आधी.
बरोबर, तर मी शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार असं ते म्हणतात. धन्यवाद किरण, ही प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.